नाश्त्यासाठी काय पदार्थ बनवू असा प्रश्न आता तुम्हाला पडणारच नाही, कारण आज आपण नाश्त्यासाठी भरपूर प्रोटीन फायबरने युक्त असा पदार्थ बघणार आहोत, ज्यामध्ये भरपूर डाळींचा वापर केलेला आहे. डाळ तांदळाचे तेच तेच पदार्थ बनवून आणि खाऊन जर तुम्हाला कंटाळा आला असेल तर ही रेसिपी जरूर ट्राय करा. आज आपण डाळ तांदळाचा वापर करून नाश्त्यासाठी दोन वेगळे पदार्थ बघणार आहोत. मग चला बनवूया आजची ही रेसिपी. यासाठी एक कप तांदूळ घेतले, कोणताही तांदूळ वापरू शकता. पाऊण कप हिरवे अख्खे मूग आहे, जर नसेल तर मुगाची डाळ वापरली तरी चालेल. पाऊण कप चण्याची डाळ घालायची आहे. अर्धा कप यामध्ये मी काळी सालाची जी उडीद डाळ असते ती वापरली किंवा साधी घेतली तरी चालेल. एक मूठभर मसूर डाळ घालायची आणि मूठभरच आपल्याला यामध्ये तुरीची डाळ घालायची आहे. त्यानंतर हे सगळं स्वच्छ धुवून घ्यायचं. पण हे सगळं साहित्य मोजण्यासाठी वाटी किंवा कपाचं प्रमाण घ्या, ज्यामुळे हे सगळं साहित्य योग्य प्रमाणात मोजलं जाईल. यामध्ये जर तुम्हाला तांदूळ वापरायचा नसेल तर त्याऐवजी ज्वारी वापरू शकता आणि थोडेसे शेंगदाणे देखील यामध्ये वापरू शकता. दोन ते तीन वेळा पाण्याने आपण हे सगळं व्यवस्थित स्वच्छ धुवून घेतलं, कारण ज्या डाळी आहेत त्यावर भरपूर पावडर असते, त्यामुळे अगदी स्वच्छ धुवून घ्यायचं. डाळ आणि तांदूळ बुडेल इतपत त्यामध्ये पाणी घालायचं आहे, खूप जास्तही पाणी घालायचं नाही. आता यामध्ये पाणी घालून घेतलं की सहा ते सात घातले आहेत लाल मिरच्या. या सुक्या लाल मिरच्या आहेत आणि त्याही डाळ तांदळासोबतच भिजत ठेवायच्या. यावर झाकण ठेवून तीन तास भिजत ठेवायचं आहे. तीन तास डाळी आणि तांदूळ व्यवस्थित भिजल्या जातात. तर डाळ तांदूळ भिजण्यासाठी मी फक्त तीन तास ठेवले, यापेक्षा जास्त वेळ लागत नाही. पण जर सकाळी नाश्ता बनवायचा असेल तर तुम्ही हे सगळं रात्रीच भिजत ठेवू शकता. त्यासोबत मिरच्याही भिजल्या गेल्या आहेत आणि बघाल तर अगदी व्यवस्थित सगळ्या डाळी भिजल्या आहेत. मुगाची डाळ भिजण्यासाठी जास्त वेळ लागतो, पण अगदी परफेक्ट भिजलं जातं. त्यानंतर आपण ज्या काही मिरच्या भिजवून घेतल्या होत्या त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायच्या. दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या, दोन ते तीन इंच यामध्ये आलं घालायचं आहे आणि त्यानंतर हे सगळं मिश्रण थोडं थोडं करून मिक्सरवरनं फिरवून घ्यायचं. यातलं पाणी निथळून घेतलेलं नाही, जे काही शिल्लक पाणी आहे ते हे मिश्रण दळण्यासाठी वापरायचं आहे. वेगळं असं पाणी घालण्याची गरज पडत नाही आणि जर आवश्यकता वाटलीच तर आपण डाळ तांदूळ भिजवताना जे पाणी घेतलं होतं तेच थोडं पाणी यामध्ये घालायचं. अशाच पद्धतीने आपल्याला हे सगळं दळून घ्यायचं आहे आणि शक्य होईल तितकं बारीक दळायचं, त्यामध्ये जाडसर कण राहता कामा नये. याच पद्धतीने सगळ्या डाळी दळून घेतल्या आहे. बॅटरची कन्सिस्टन्सी बघाल तर थोडीशी घट्टसर आहे, खूप जास्त पातळ करायचं नाही. लाल मिरच्या घातल्यामुळे या बॅटरला हलकासा लालसर रंग येतो आणि खायलाही चविष्ट लागतात. त्यामुळेच मिरच्या भिजवून त्यानंतर दळल्या की अगदी बारीक व्यवस्थित दळल्या जातात. आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. चार ते पाच मिनिटं चांगलं मिक्स करायचं म्हणजे सगळं मिश्रण व्यवस्थित एकजीव होईल. पण हे तयार केलेलं मिश्रण मात्र फर्मेंट होण्यासाठी ठेवायचं नाही. अगदी इन्स्टंट तुम्ही यापासून पदार्थ बनवू शकता.
पाव चमचा हिंग घातला आहे, कारण भरपूर डाळींचा वापर केला त्यामुळे हिंग मात्र घालायला विसरू नका. आता परत एकदा हे मिक्स करून घ्यायचं. चार पाच मिनटं चांगलं मिक्स केलं म्हणजे बॅटर छान फ्लफी होतं, कारण वेगळं असं फर्मेंट करण्याची गरज पडत नाही. इन्स्टंट यापासून नाश्त्याचे पदार्थ तयार होतात. तर जेवढा नाश्त्याचा पदार्थ बनवायचा तेवढंच बॅटर एका भांड्यामध्ये काढून घेऊ. हवं तेवढं पीठ काढून घेतलं की चवीनुसार मीठ घालायचं आणि राहिलेलं जे पीठ आहे ते फ्रीजमध्ये ठेवून तीन ते चार दिवस वापरू शकता. त्यापासून वेगवेगळे नाश्त्याचे पदार्थ बनवू शकता. आता हे चांगलं मिक्स केलं, पण बॅटर बघाल तर थोडंसं घट्टसर आहे, म्हणून त्यामध्ये अगदी चार ते पाच चमचे पाणी घालायचं, म्हणजे कन्सिस्टन्सी थोडीशी पातळ होईल. खूप जास्त घट्टही नको आणि अगदी पातळसर हे पीठ नको, म्हणून थोडंसं पाणी घालून पुन्हा हे व्यवस्थित मिक्स केलं. कन्सिस्टन्सी इतपतच पातळ हवी. या तयार केलेल्या पिठापासून डोसे बनवणार आहोत आणि कास्ट आयर्नचा हा तवा आहे the Indus valley यांचा. तवा चांगला गरम झाला की मग त्यावर थोडंसं तेल लावून घ्यायचं. गॅस मध्यम आचेवर ठेवायचा आणि मग dosa बनवायचा. गॅस जर कमी आचेवर असेल, तवा व्यवस्थित गरम झाला नसेल तर डोसे तव्याला चिकटतात, ते व्यवस्थित निघत नाही. म्हणूनच कास्ट आयर्न असो किंवा नॉनस्टिकचा तवा जरी वापरणार असाल तर तो चांगला गरम होऊ द्यायचा, त्यावर थोडंसं तेल लावायचं आणि मग dosa बनवायचा. आणि हा dosa थोडासा कुरकुरीत हवा असेल तर गॅस अगदी कमी आचेवर ठेवून दोन ते तीन मिनटं थोडं जास्त वेळ ठेवाल तर मस्त असा कुरकुरीत dosa तयार होतो. अगदी परफेक्ट असा आपला हा नाश्त्याचा पदार्थ तयार झाला. बघता क्षणी खावासा वाटेल असा हा नाश्त्याचा वेगळा पदार्थ बनवायला खरंच खूप सोपा आहे. यासोबत चटणीचीही गरज नाही, नुसताच तुम्ही dosa खाऊ शकता, अगदी चहासोबत सुद्धा. यामध्ये सोडा, इनो किंवा पीठ फर्मेंट करण्याची देखील गरज पडत नाही, तरी मस्त असा जाळीदार हा dosa तयार होतो. छान कुरकुरीत, चविष्ट, वेगळ्या पद्धतीने आणि थोडासा वेगळ्या चवीचा हा dosa मुलंही अगदी आवडीने खातील. नाश्त्याला असो किंवा डब्यासाठी अगदी झटपट अशी ही रेसिपी. एकदा पीठ तयार करून ठेवलं तर तीन ते चार दिवस खराब होत नाही. फ्रीजमध्ये ठेवून तुम्ही हे पीठ वापरू शकता आणि dosa बघाल तर अगदी परफेक्ट तयार झाला आहे. मस्त कुरकुरीत असा dosa तर बनवला, पण थोडासा चटपटीत पदार्थ हवा ना, म्हणून याच बॅटरपासून आपण एक मस्त पदार्थ बनवणार आहोत. त्यासाठी थोडंसं बॅटर एका भांड्यामध्ये काढून घेतलं आहे. आता हा पदार्थ तुम्हाला किती कमी किंवा जास्त बनवायचा त्यानुसार बॅटर घ्यायचं. चवीनुसार मीठ, पाव चमचा जिरे घातले, एक हिरवी मिरची बारीक चिरून घालायची, एक मध्यम आकाराचा कांदाही बारीक चिरून घालायचा, सात ते आठ कढीपत्त्याची पानं आणि हवं असेल तर थोडीशी कोथिंबीर घातली तरी चालेल. दोन चमचे घालायचं आहे तांदळाचं पीठ. तांदळाचं पीठ यासाठी घालायचं कारण जे बॅटर आहे ते थोडंसं पातळसर आहे, त्याला घट्टपणा यावा आणि आपण जो पदार्थ बनवणार आहोत ते थोडेसे कुरकुरीत असे हे vade तयार व्हावेत म्हणून त्यामध्ये तांदळाचं पीठ घातलं. आता हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. बघाल तर भजी बनवण्यासाठी आपण जसं बॅटर बनवतो तसंच हे बॅटर आहे. तेल गरम झालं, छान कडकडीत गरम करून घ्यायचं, गॅस मध्यम आचेवर ठेवायचा आणि मग यामध्ये हे vade बनवून घ्यायचे.
नेहमी तेच तेच vade भजी खाऊन कंटाळा येतो. मिश्र डाळीपासून बनवलेले हे vade खायला अतिशय चविष्ट लागतात. हवं असेल तर यामध्ये पालक चिरूनही घालू शकता. अतिशय पौष्टिक चविष्ट असे हे भजे म्हणा किंवा vade. जर तुम्हाला तेलकट पदार्थ नको असेल तर याच पिठापासून अप्पे बनवू शकता. अगदी साधी सोपी रेसिपी, पौष्टिक असा हा पदार्थ. तर गॅस हा मध्यम आचेवर ठेवायचा. मस्त सोनेरी रंगावर vade तळून घ्यायचे आहे. छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्या, कारण आपण vade थोडे मोठ्या आकारात बनवले, आतपर्यंत व्यवस्थित ते तळले जावे यासाठी गॅस मध्यम आचेवर ठेवायचा. पाच ते सहा मिनिटं vade तळून घेतले की तयार आहे खाण्यासाठी मस्त गरमागरम असे vade, जे वेगळ्या चवीचे तर आहे पण बनवायला अगदी सोपे. एकाच पिठापासून नाश्त्यासाठी किंवा डब्यासाठी वेगळे दोन पदार्थ बघाल तर लगेच खावेसे वाटतील इतके सुंदर हे vade तयार होतात. खमंग खुसखुशीत असे हे vade सांबार चटणीसोबत तर छान लागतातच, पण नसेलच तर नुसते खायला देखील तितकेच चविष्ट लागतात. अगदी गरमागरम चहासोबत जसे आपण भजी खातो तसेच हे vade तुम्ही चहासोबत सुद्धा खाऊ शकता. नाश्त्याला असो किंवा डब्यासाठी अतिशय खमंग खुसखुशीत हा पदार्थ बनवणं तितकंच सोपं आहे. फक्त पीठ तयार करून ठेवलं तर नाश्त्यासाठी रोज वेगवेगळे पदार्थ बनवू शकता. मग रोज डब्याला नाश्त्याला काय बनवायचं असा प्रश्न तुम्हाला पडणारच नाही. आजच्या या दोन्हीही रेसिपीज तुम्हाला कशा वाटल्या कमेंट्समध्ये जरूर सांगा. अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत.